चला मंडळी, आज आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर या ठिकाणी मी एकाच वाटीचं प्रमाण घेतलं आहे. 1.5 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. 1 चमच्याभर इथं साजूक तूप वापरायचं आहे. मीठ आपल्याला थोडंसं वापरायचं आहे, म्हणजे स्वीट डिश आहे, मिठाचं प्रमाण कमीच वापरायचं आहे. झाकण ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत पाण्याला उकळ येत नाही तोपर्यंत आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि ज्या वाटीनं मी 1.5 वाटी पाणी घालून घेतलं होतं त्याच वाटीनं 1 वाटी तांदूळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. पाण्याला उकळ आल्यानंतर हे पीठ आपल्याला त्यात घालून घ्यायचं आहे. म्हणजेच एक प्रकारची आपल्याला खिशी घेऊन घ्यायची, जशी आपण पापडासाठी खिशी घेतो, 1.5 वाटी पाणी आणि 1 वाटी तांदूळाचं पीठ. एखाद्या रईच्या सहाय्याने किंवा लाटण्याच्या सहाय्याने तुम्हाला जे सोयीचं पडेल ते तुम्ही वापरा आणि मिश्रण एकजीव करा, म्हणजे त्यात एकही गिठूर राहिलं नको. सोपी पद्धत आहे आणि खूप छान अशी डिश आपली तयार होते. कोणाला विश्वास बसणार नाही तांदूळाच्या पिठापासून एवढी छान स्वीट डिश आपली बनवली आहे. तर मग पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. फक्त 3 ते 4 मिनटं वाफेर होऊ द्यायचे, म्हणजे जे काही जो कच्चेपणा असेल त्याला तो सुद्धा नाहीसा होतो, म्हणजे जातो. 5 मिनटं वाफेर शिजू द्यायचं आहे आणि कच्चेपणा अजिबात राहत नाही त्याला. आपलं बॅटर जसं पाहिजे त्या पद्धतीनं आपलं परफेक्ट इथं तयार झालं आहे. ताटाला तूप लावून घ्यायचं आहे आणि जे मिश्रण आपण तांदूळाचं तयार केलं होतं, म्हणजे खिशी घेऊन घेतली होती, ते त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे पूर्ण मिश्रण आपल्याला एखाद्या वाटीच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने पूर्ण एकजीव करून घ्यायचे, म्हणजे पूर्ण सॉफ्ट तयार करून गोळा इथं तयार करून घ्यायचा आहे. तुपामुळे असंही आपला पीठ सॉफ्टच तयार झालं आहे, त्यात एकही गिठोळी राहिली नाही आहे. एक तुम्हाला वाटत असेल गिठोळी वगैरे राहिली असेल तर मी वाटीच्या सहाय्याने किंवा लाटणा चमच्याच्या सहाय्याने पूर्ण मिश्रण एकजीव करा आणि प्लेन बॅटर इथं गोळा इथं तयार करा. ही प्रोसिजर आपल्याला गरम असतानाच इथं करून घ्यायची. हातावर थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे छोट्या आकाराचे गोळे इथं करून घ्यायचे. तुम्हाला जर लहान आकाराचे गोळे पाहिजे असेल तुम्ही लहानही करू शकता किंवा मोठेही करू शकता, पण शक्यतो मीडियम साईजचे करा, म्हणजे लिंबापेक्षा पण कमी, म्हणजे बोरासारखे आपले गोळे इथं तयार करून घ्यायचे. म्हणजे 1.5 वाटी पाणी आणि 1 वाटी तांदूळाच्या पिठामध्ये भरपूर सारे आपले गोळे इथं तयार झाले. खूप छान डिश आहे आणि कोणीही बनवू शकेल आणि घरातल्याच साहित्यापासून बनवलेली आहे. पाहुणे आल्यानंतर तुम्ही बनवू शकतात किंवा एरवी पण आपल्याला घरी खाण्यासाठीही बनवू शकतात. तर 1.5 वाटी 1 वाटी तांदूळाच्या पिठापासून भरपूर सारे आपले गोळे इथं तयार करून झाले आहेत. तर इथं मी कढईमध्ये 1 लिटर दूध घेणार आहेत. ते पूर्ण आपल्याला थंड झाल्यानंतरच आपल्याला 1 वाटी मिल्क पावडर म्हणजे 200 ग्राम इथं मिल्क पावडर वापरली आहेत. थंड दुधामध्येच आपल्याला मिल्क पावडर घालून घ्यायची, त्यात एकही गिठोळी राहणार नाही. तुम्ही जर गरम दुधामध्ये मिल्क पावडर टाकली त्यात गिठोळी राहते आणि सॉफ्ट व्हायला वेळ जातो. म्हणून आपल्याला हे प्रोसिजर थंड दुधामध्येच मिल्क पावडर ॲड करून घ्यायची आहे. नंतर गॅस चालू करायचा आहे. हे थोडंसं आटून द्यायचं आहे, म्हणजे 1 ते 3-4 मिनटं आपल्याला आटून द्यायचं आहे. म्हणजे मिल्क पावडर दूध एकजीव झालं पाहिजे, त्यात एकही गिठोळी राहायला नको. त्यामध्ये आपण जे गोळे तयार केले होते तांदूळाच्या पिठाचे ते त्यामध्ये आपल्याला एक एक करून घालून घ्यायचे आणि नंतर ना गोळे घातल्यानंतर 5 ते 10 मिनटं आटू द्यायचे. जेवढं आपलं दूध आटेल तेवढी आपली स्वीट डिश छान तयार होते. तुम्ही त्याला रसगुल्ले म्हणा किंवा दुसरं काही म्हणा, मी तर त्याला रसगुल्लेच म्हटलं आहे, कारण रसगुल्ले पण याच आकाराचे असतात आणि याच पद्धतीनं बनवले असतात. फक्त आपण त्याला दूध फाडून घेतो. मी तर तांदूळाच्या पिठापासून बनवलेले आहेत. खूप छान आणि पटकन होतात, सहज कोणीही बनवू शकतं आणि शिवाय घरच्याच साहित्यातून बनवलेले आहेत. तर इथं मी 1 वाटी साखर घालून घेतली. साखर कमी जास्त तुमच्या आवडीनं तुम्ही घालू शकता. तुम्हाला जर गोड जास्त पाहिजे असेल तर तुम्ही अधिकही वापरली तरी चालतं.
पूर्ण आपल्याला 5 ते 10 मिनटं उकळू द्यायची, म्हणजे आटू द्यायचं. जेवढं आपलं आटेल तेवढं आपली स्वीट डिश चांगली तयार होईल. इथं मी वेलची पूड घालून घेतली आहेत. तुम्हाला वेलची पूड नसेल घालायची असेल की तुम्ही जायफळ पण वापरू शकतात किंवा व्हॅनिला इसेन्स पण. तुम्हाला इसेन्स पण नसेल घालायचं तर फक्त साधी वेलची पूड जरी घातली तरी चालतं, पण अजून चांगला फ्लेवर येण्यासाठी इथं मी व्हॅनिला इसेन्स वापरणार आहे. तुम्हाला व्हॅनिला इसेन्स आवडत नसेल तर तुम्ही केवडा इसेन्स वापरला तरी चालतं किंवा नाही वापरला काही तरी चालतं. साधी वेलची पूड टाकली तरी चालतं. अशी आपली परफेक्ट स्वीट डिश इथं तयार होते. तशी बाहेर मिळते रसगुल्ले, त्यास तोच फ्लेवर आहे आणि तेच टेस्ट आहे. एकदा का नक्की ट्राय करू बघा. तुम्ही पाहू शकता, तुम्ही रसगुल्ले म्हणा का काही म्हणा, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही त्याला नाव द्यायचं आणि रेसिपीला सजेस्ट करायचं. तर पाहू शकता मस्त आपले तांदूळाचे पिठाचे रसगुल्ले मस्त इथं तयार झाले आहेत आणि दिसायला पण खूप छान दिसत आहेत. छोटे छोटे गोळे आपले सेम रसगुल्ल्यासारखे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.